नमस्कार. आज माझ्या सगळ्या मैत्रिणींचे खूप माऊली गृहोद्योगाच्या माध्यमातून खूप स्वागत आहेत. आज आपण या माऊली गृहोद्योगाच्या माध्यमातून महिलांसाठी अगदी साधा आणि सोपा गृहोद्योग आपण आज महिलांसाठी घेऊन आलेलो आहोत. अगदी छोट्याशा इन्व्हेस्टमेंटमध्ये, म्हणजे प्रत्येक महिला हे काम करू शकली पाहिजे. आणि हा जो गृहोद्योग आहे तो तुम्हाला अगदी घरी बसून निवांत करायचा आहे. तुमचे जे कामं घरातले कामं करून हा गृहोद्योग करायचा आहे तुम्हाला. पुन्हा यात तुम्हाला विकण्याचं टेन्शन नाही आहे, फक्त तुम्हाला करून आणि पॅकिंग करून देऊन आम्हाला आणून द्यायचं आहे. बस याच्यातच तुम्हाला आणि तुम्हाला छान इन्कम घरी बसून इन्कम मिळवायचं आहे. तर आपण आज त्या गृहोद्योगाची माहिती घेऊ. जो ऑनलाईन आणि ऑफलाईन गृहोद्योग आहे आपण माऊली गृहोद्योगाच्या माध्यमातून देतोय तुम्हाला, त्या गृहोद्योगाची माहिती आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, अगदी छोटीशी इन्व्हेस्टमेंट म्हणजे फक्त 3000 रुपये भरून तुम्ही काय करणार आहात, ज्या गृहोद्योगात आमच्या माऊली गृहोद्योगामध्ये जॉईन होणार आहात. गृहोद्योगात जॉईन झालं की तुम्हाला त्याचे 1 किलो कॉटन तुम्हाला पाठवला जातो. 1 किलो कॉटन आणि वाती पॅकिंग करण्यासाठी जे सगळ्यांचे आवडतं काम असतं पॅकिंग करणं, हे वाती पॅकिंगसाठी तुम्हाला हे अशा कॅरी बॅग आणि हे जे स्टिकर हे पण तुम्हाला पाठवले जातात, की जेणेकरून तुम्ही ज्या वाती सुंदर अशा छान वाती बनवणार आहात तर त्या वाती तुम्ही अशा पॅकिंग करून आम्हाला पाठवायच्यात. आता हे बघा, हे फुलवाती तयार करून आम्हाला हे पाठवलेले आहे. तर ह्या ताईंनी हे असं पाठवलेलं आहे बघा, हे सॅम्पल. तर असंच याच पद्धतीत तुम्हाला हे आम्हाला असं छान पद्धतीत काम करून पाठवायचं आहे. तर हे जेव्हा तुम्ही 1 किलो आम्हाला पाठवतात तर तेव्हा तुम्हाला त्याचे आम्ही 350 रुपये किलोप्रमाणे पैसे देतो. आता हे झाले हा फुलवाती आणि हे झाले हे समईवाती, या समईवाती आहेत आणि हे असे स्टिकर आहेत हे. आणि वस्त्र जे वस्त्रमाळ आहे, इथे आपण 3 प्रकारचे हे करण्यासाठी तुम्हाला देतोय. एक समईवाती, जे तुम्हाला छान जमेल, अगदी समईवाती छान जमत असतील तर तुम्ही समईवाती करू शकता, फुलवाती छान जमत असतील तर तुम्ही फुलवाती करू शकता, किंवा वस्त्रमाळ ज्यांना छान जमत आहे त्यांनी वस्त्रमाळ करायचे. म्हणजे तुमच्या अगदी आवडीनुसार हा गृहोद्योग आहे, तुमच्या चॉईसेबल आहेत. म्हणजे तुम्हाला जे चॉईस असेल, जे तुम्हाला छान जमतं आहे अगदी चांगलं, ते तुम्ही याच्यात करून आम्हाला पाठवायचे. जे उत्कृष्ट पद्धतीने जमतं आहे ते तुम्ही आम्हाला करून पाठवायचे. ते तुम्ही आम्हाला जेव्हा 1 किलो माल पॅकिंग करून पाठवतात त्याचे तुम्हाला आम्ही 350 रुपये किलोप्रमाणे पैसे दिले जातो. तर आणि याच्याच बरोबर आणि जेव्हा तुमचा तो माल आमच्यापर्यंत पोहोचतो तेव्हा पुन्हा तुम्हाला रिटर्न दुसरा माल पाठवला जातो. म्हणजे असं तुम्हाला 6 महिने मालाची देवाणघेवाण याच्यामध्ये होते. तर याच्या व्यतिरिक्त आणखी ह्याच्यात तर तुम्ही 350 रुपये किलो मागं कमवणारच आहात, पण याच्या व्यतिरिक्त तुम्ही जर इतर महिलांपर्यंत हा गृहोद्योग नेऊन पोहोचवला तर आणि त्या महिलांनाही आपल्या या माऊली गृहोद्योगाच्या माध्यमातून काम मिळवून दिलं तर त्याचंही तुम्हाला बेनिफिट इथं मिळणार आहे. तुम्ही तुमचे व्हॉट्सअप, इंस्टाग्राम फेसबुक वगैरे इतर ग्रुपच्या सोशल मीडियाच्या साहाय्याने पुन्हा माउथ टू माउथ पब्लिसिटी करून तुम्ही या गृहउद्योगाची जाहिरात त्यांना सांगितली, समजा ह्या कामाची माहिती त्या महिलांपर्यंत नेऊन पोहोचवली आणि त्या महिलांनाही काम मिळवून दिलं, तर त्याचंही तुम्हाला चांगल्या प्रकारे बेनिफिट तुम्हाला इथं मिळणार आहेत. तर अशा या पद्धतीमध्ये जो गृहउद्योग आहे आणि एक जो जेव्हा तुमचा माल आम्हाला रिटर्न येतो तर तो खर्च तुमचा असतो आणि जो आम्ही पाठवतो ना तर तो खर्च आमचा असतो. इकडनं पाठवतानाचा खर्च आमचा असतो.